Palghar बलात्काराच्या घटनेने हादरला आहे. बत्तीस वर्षीय महिलेवर सामूहिक अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आला आहे. चाकूचा धाक दाखवत महिलेवर सामूहिक अत्याचार करण्यात आला आहे. नालासोपाऱ्यातील संतोष भवन येथे घटना घडली आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या माहितीनुसार ही घटना दहा सप्टेंबरच्या रात्री घडली होती. पीडित महिलेने चार दिवसांनी तुळींज पोलिसांशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात पीडित आणि आरोपीमध्ये काही वाद झाल्याचे समोर आले आहे. जितेंद्र यादव आणि अवी जयस्वाल अशी आरोप दो जितेंद्र यादव आणि अवी जयस्वाल अशी दोन आरोपींची नावे आहेत. मात्र दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी त्यांनी पथके तयार केली आहेत. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. आरोपी जितेंद्र यादव आणि अवी जयस्वाल यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस च्या कलम सत्तर एक आणि तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान गेल्या आठवड्यात नालासोपारा येथे एका तीस वर्षीय महिलेवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना समोर आली होती. पीडित महिलेच्या तक्रारीवरून आचोळे पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. नरेंद्र मौर्या वय वर्ष एकतीस, प्रकाश सिंग वय वर्ष सव्वीस आणि पंचराज सिंग वय वर्ष पस्तीस अशी आरोपींची नावे होती.